घाबरतो. ठीक आहे, तुम्ही त्या उपोषणाला माझा जाहीर पाठिंबा आहे. मी तहसीलदार साहेबांशी बोलतो आणि तुमचं नाव लावून घेण्यासाठी मी तहसीलदार साहेबांशी बोलतो.
नाही, रद्द झालं पाहिजे साठी रद्द करून यांच्या
नाही नाही रद्द व्हायला पाहिजे.
तर तुमचं म्हणणं काय आहे का बुवा,
भेटू द्या ना.
जमीन आपली
हे पहिलं झालं, हे बोगस आहे, हे रद्द करून परत नंतर हे
आमचं हे बोगस आहे पूर्णपणे, पूर्णपणे बोगस. नंतर नाही, आम्ही नंतर नाही का आमच्या वयवाढीत आमच्या ताबेवाडीत असणारी जमीन ती आम्हालाच पाहिजे.
यांचं काय म्हणणं आहे? पाहिलं साहेब, आमच्या नावी सोळा वर्षाचं होतं तेव्हापासून या जागेवर
एक जण बोललो या.
म्हणजे आता तुम्हाला तीन मागण्या, यांचं नाव लागलं पाहिजे नंबर एक,
तीन मागण्या आमच्या. यांचं नाव लागलं पाहिजे, साठेखत कॅन्सल झालं पाहिजे दोन,
साठ कॅन्सल पाहिजे दोन,
तिसरी तिसरं का ही जमीन आम्ही विसर पावती केली, नोटरी झाली असताना ती जमीन भाऊबंदकी हिशोबाने रक्त ना रक्ताच्या नात्यानुसार ती जमीन आम्हीच घेण्यात तयार.
हे तीन मागणी तुमच्या. ठीक आहे, तुमच्या तीन मागण्यासाठी माझा तुम्हाला पाठिंबा आहे.
रिटर्न आम्ही
मीडियाच्या समोर सांगतो तुम्हाला विनंती येऊन जाईल. आणि अशा प्रकारचा वारस हक्काची नोंद डावलणं किंवा वारसापासून बाजूला ठेवणं हे कायद्याने गंभीर गुन्हा आहे आणि म्हणून तशा प्रकारचं उपोषण तुम्ही कायदेशीर मार्गाने, गांधी मार्गाने उपोषण तुम्ही चालू केलेलं आहे.
आज बी साहेब आम्ही रोज याला बघतोय, रोज
ज्यांनी साठे खत केलं ना तो म्हणला तुम्हाला जेसीबीने खड्डे करून गार्डर मग मी भावाला म्हणलं.
आज हम्म. आता ज्यांनी साठेखत बनवलं होतं डॉनी म्हणजे पेट्रोल पंप, परत
हा.
कोण आहे तो?
हॉटेल वैभव आहे, वैभव आहे आणि सगळी वाळू वाळूतच करत म्हणायला लागेल त्याला.
ठीक आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हे तुम्हाला आम्ही उद्याला गावात बघतो. मी तुम्हाला
हे आपले निमगावचं प्रकरण आहे. आम्ही लोक घेणार निमगाव सावंत.
आम्ही पण उपस्थित आहे निमगाव.
हा नंबर घ्या, नव्वद अकरा एकतीस नव्वद अकरा नऊ बहात्तर.
निमगाव सावंत ते असं झाले दस्त सुद्धा हे केले, फसवणूक केली.
करू आपण त्यांना वार्ता फोडवले.
एकोणीसशे त्रेसष्ट साली झाली, म्हणजे आजोबांपासून झाली ती बोगस खरेदी केली. जेव्हा लोक हे आपल्याकडं हे दोन.
महसूल खात्याच्या ह्या चोरट्या कारभारामुळं खरं तर सर्वसामान्य माणसावर अन्याय होतोय. या ठिकाणी उपोषणाला बसलेल्या खरं तर या लोकांना मी या ठिकाणी माहिती घेतली असता तर जे वारसदार आहेत त्या वारसांची नोंद नाही झाली म्हणून उपोषणाला बसले आहे. म्हणून अशा प्रकारचा हे जे तहसीलदार ते खालचे सर्कल असेल, तलाठी असेल, ही लोक जे खरं तर पैसे मी तर डायरेक्ट मला पैसे घेऊन या खोटी नोंद खोट्या नोंदी करतात आणि खऱ्या नोंदी बाजूला ठेवतात. अशा प्रकारचा हा गलथान कारभार आहे. तर मी या कारभाराचा जाहीर निषेध करतो. मी आता.